या ठिकाणी आलो आपण, अनिल पांडे यांचा बंगला इथे आणि हॉटेल प्रसादच्या समोर इथे मालपाणी यांचं एक काम चालू आहे, त्याच्यामध्ये तो बंगला आहे. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की आमच्या इथे एक पोर्चमध्ये साप आहे आणि थोड्या वेळात आपण इथे पोहोचलो आहे आणि इथं खाली आल्यानंतर दिसतं आपल्याला की बरंचसं सामान ठेवलेलं आहे आणि बरंचसं सामानाच्या आतमध्ये विषारी वर्गामधला तो साप आहे, नाग आहे, की ज्याला इंडियन स्पेक्टल कोबरा या नावाने संबोधलं जातं किंवा त्यालाच भारतीय चष्मा नाग असं म्हणतात. फार मोठा नाही आहे, मध्यम आकाराचा तो नाग आहे. मात्र सध्या पाऊस कमी झालेला आहे आणि कमी पाऊस झाल्यामुळे कदाचित हीट वाढते आणि उष्णता जास्त वाढल्यामुळे कदाचित अशा प्रकारचे साप, सरिसृप ज्याला म्हणतो आपण रेप्टाईल्स, ते अशा पद्धतीने आसरा घेण्यासाठी, एक तर शिकारीसाठी, एक तर गारवा घेण्यासाठी किंवा जर शिकार खाल्ली असेल तर ती पचवण्यासाठी अशा प्रकारचे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. तर जो कोणता साप असेल तर आपण सुरक्षित या ठिकाणी ताब्यामध्ये घेऊ, नंतर निसर्गात सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही असं बघताय, असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे, कारण सापांची किंवा कोणत्याही वन्य प्राण्याची आपल्याला जर शास्त्रीय माहिती नसेल, सायंटिफिक नॉलेज नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न मात्र कधी करायचा नाही. आणि बरं का, गेले ना हो इकडे हे टाकी टाकी वगैरे सगळे घेऊन टाकली.
दिसलं का आता पूर्ण?
बघा ना इकडे.
व्हिडिओ दिसला का?
ते ड्रम घे बाजूला तो. हा, इथे समोर तुम्हाला दिसतंय की आपल्याला थोडासा भाग दिसला होता त्याचा, त्याच्यावरून आपल्याला कळतंय हा नाग आहे, विषारी वर्गामधला तो साप आहे आणि याचं जे विष आहे हे न्यूरोटॉक्सिक आहे. पण असं जरी असलं कधी कधी आपल्या लक्षामध्ये नाही आलं आणि घराच्या आसपास किंवा घरामध्ये अशा प्रकारचे साप जर आले तर त्या ठिकाणी आपल्याला मध्ये आले किंवा घरामध्ये जर आले तर त्यापासून आपल्याला खूप खबरदारी घ्यावी लागते, कारण विषारी वर्गामधले हे साप आहेत आणि त्यातल्या त्यात नाग जर असेल तर त्याच्यासमोर जर आलं तर तुम्हाला कळतं इथे काही जरी हालचाल झाली तर पटकन ते त्या फणा काढतात, खाली आपडतात, फुसकारा बाहेर टाकतात आणि त्या ठिकाणी आपल्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न पण ते करत असतात. मात्र अशा प्रकारच्या विषारी जरी साप असेल तरी त्याच्यापासून आपल्याला सावधानता बाळगावी लागते, मात्र त्यांची हत्या होईल असं कोणतंही कृत्य आपल्याकडनं घडता कामा नये, कारण आपल्या अन्न साखळीतला हा अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे. त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यामध्ये. बऱ्याच लोकांना असं वाटतं की त्याच्या मागच्या बाजूला 10चा आकडा असतो, 10चा आकडा नाही आहे, ते एक विशिष्ट प्रकारचं डिझाईन आहे आणि स्पेक्ट्रल मार्क येतो आणि असं वाटतं की ते 10चा आकडा आहे, तर तो स्पेक्ट्रल मार्क आहे आणि स्पेक्ट्रल मार्कमुळे त्याला इंडियन स्पेक्ट्रल कोबरा या नावाने संबोधलं जातं. पण त्याच्यासमोर जर गेलं तर ते बराच काळ त्या ठिकाणी उभे राहतात आणि एकदा त्यांनी जर फणा काढून उभा राहिला तर ते अगदी 72 तासापर्यंत त्या ठिकाणी उभं राहू शकतात.
नेहमीसारखे किट वापरले की ज्या किटचा वापर करून सापांना सुरक्षित ताब्यात घेणं सोपं जातं आणि निसर्गामध्ये सोडताना आपल्याला तेवढं सोपं जातं आणि म्हणून अशा किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षितपणे घेतो ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याला निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा त्याला पकडण्याचा व मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. कारण पुन्हा एकदा नमूद करतो की अशा प्रकारे वन्य प्राण्यांची शास्त्रीय माहिती नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ बघून कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, नंतर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. अनिल पांडे यांच्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.